त्याचबरोबर आमचे गावकरी आणि युवा टीमसाठी सतत धडपड करणारे आणि उन्नती संस्कृ आदिवासी संस्कृती मंडळ या मंडळाचं कार्यभार यशस्वीपणे पार पाडणारे असे आमचे सहकारी संदीप हाडळ यांचं स्वागत स्वतः मी अंश विकास संस्था पालघर या संस्थेचा अध्यक्ष आणि दायित्व या उद्देशाने त्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतो.
मला तडवलेलं मी इकडे मॅच मध्ये. कुठे माहिती आहे? आम्ही एक एक आपल्या जिल्हास्तरीय खेळायला गेलो, ह्याला ठरवलेलं आम्ही.
प्रणित दोडिया यांनी स्टेजकडे संपर्क साधायचा आहे. प्रणित दोडिया, प्रणित दोडिया यांनी स्टेजकडे संपर्क साधायचा आहे. प्रणित दोडिया, संजय सुतळिया, संजय सुतळिया, प्रणित दोडिया यांनी स्टेजकडे संपर्क साधायचा आहे. प्रणित दोडिया,
ना समीचा.
प्रणित दोडिया, प्रणित दोडिया, संजय सुतिया यांनी स्टेजकडे संपर्क साधायचा आहे कृपया.
दुसरा पुकार, युवा होली माता डहाणू विरुद्ध कुर्लाई क्रीडा मंडळ सफाळे या दोन्ही संघांनी तयार राहायचंय.
यानंतर मला नेहमी सहकार्य करणारे असे आमचे मित्र आणि गावकरी, महाराष्ट्र पोलीसमध्ये कार्यरत असणारे संतोष हाडळ यांचं स्वागत सुभाष भुजळ यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचंही स्वागत करावं.
आरामात आरामात. अरे घ्या. आले आता.
त्याचबरोबर ज्या ठिकाणी मी आठवीपासून बी ए पर्यंत पूर्ण केलं शिक्षण, या वसतिगृहाचे केंद्र प्रमुख आणि नेहमीच कुठलेही खाण्यापासून ते शिक्षणापर्यंत जी आम्हाला सहकार्याची थाप मिळते असे आमचे वसंतदादा भुसारा यांचं स्वागत मी स्वतः सुनील भुजळ म्हणून पुष्प देऊन त्यांचं स्वागत करतो.
अहो तुमचं खेळा ना गपचूप.
अरे बरोबर ना.
या स्पर्धेसाठी लागणारी आर्थिक आणि या आर्थिकसाठी गेली दोन वर्ष अरे गेली दो, दोन महिने उभारणी करणारे असे आमचे सहकारी शैलेश दादा ठाकरे, ज्यांनी स्वतः जबाबदारी घेतली की आम्ही नक्कीच या स्पर्धेसाठी सह
बस बस.
आशिष धुलसळा यांना विनंती करतो की आपण स्टेजवरती यायचं आहे. मी सकाळपासून बघतो पण मला नाव आठवत नाही काय सांगायचं. आपण जरूर स्टेजवरती यायचं आहे आणि या निमित्ताने आपली खरंच ओळख होईल, आपली साथ मिळेल, तरी आपण स्टेजवरती यायचं आहे. अरुण
धक्का मारा.
प्रणीत दोडिया यांनी स्टेजकडे संपर्क साधायचा आहे. प्रणीत दोडिया.
कुठे गेला? मागे बघ, आहे का पेन असेल तर पेन घे.
खरं सांगायचं झालं तर या स्पर्धेची जी रचना आहे ती गेल्या पाच महिन्यापासून चालू होती आणि या स्पर्धेसाठी आणि प्रत्येकाचा सहभाग यामध्ये मिळावा या उद्देशाने आम्ही गेली पाच महिने प्रवास केला आणि या प्रवासातून आज या दोन हजार पंचवीस रोजी बारा जानेवारी स्वामी विवेकानंदांच्या जयंतीच्या उपरांत या ठिकाणी आपण ह्या स्पर्धा पार पाडतो आहोत. स्वामी विवेकानंद म्हणायचे शंभर तरुण द्या, म्हणजे आम्ही या जगामध्ये जे काही कार्य करू ते शंभर तरुणाच्या माध्यमातून पूर्ण करू, अशा पद्धतीची भावना घेणारे आणि या स्पर्धेसाठी बहुतांशी तरुण वर्ग आहे आणि या पालघर जिल्ह्याला उच्चतम स्थान देण्यासाठी आपण सर्व पालघर पालघरकर सर्व खेळाडू आपण नक्कीच मोलाची भूमिका बजावणार आहोत. आणि यासाठी सर्व देणगीदार समजा या स्पर्धेला ज्याला कोणाला देणगीच्या रूपाने काही देणगी द्यायची असेल तर नक्कीच तुम्ही स्टेजकडे संपर्क साधून आपल्या इच्छेनुसार आम्ही आपणास आवाहन करतो आहोत की ज्यांना कोणाला द्यायची असेल तर तुम्ही स्टेजकडे येऊन आपली जी काही सहभागिता द्यायची असेल ते आपण देऊ शकता, हेच आपणास आवाहन. या ठिकाणी महिलांचे फायनल झाली. श्रीराम संघ विरार आणि युवा प्रतिष्ठान या झालेल्या स्पर्धेमध्ये श्रीराम संघ विरार हा संघ विजयी झालेला आहे. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन, हरलेल्या संघाचे कौतुक.
ह्याला ह्याला पकडा, ह्याला पकडा.
हॅलो हॅलो युवा होली माता डहाणू विरुद्ध खेळण्याच्या दृष्टीने तिसरा पुकार. युवा होली माता डहाणू विरुद्ध कुर्लाई क्रीडा मंडळ सफाळे. दोन मिनिटात ग्राउंड नंबर एक चा ताबा घ्यायचा आहे.
अरे घ्या ना.
मी सांगितलं ना.
One point Shriram.
अरे घे पकड. अरे घे ना.
हॅलो हॅलो, युवा होली माता डहाणू विरुद्ध कुर्लाई क्रीडा मंडळ. चला,
नाही काही जमत नाही.
ग्राउंडचा ताबा घ्यायचा त्वरित.
Raid out, no cross, one point to Shriram. Third raid. Corner corner, बाहेर बाहेर बाहेर, कॉर्नर बाहेर गेला गेला बाहेर बाहेर. दोघे दोघे, तू पण चाल, तू पण चाल, दोघे चाल.
ते गेला.
Point.
मग लाभ दे लागल. घाय करा, घाय करा.
शिवशंभो बोईसर विरुद्ध मच्छीमार डहाणू यांनी सुद्धा खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं आहे. शिवशंभो बोईसर, मच्छीमार डहाणू. युवा होली माता डहाणू, कुर्लाई क्रीडा मंडळ. चला, त्वरित मैदानावर यायचं आहे.
गुण सांग मला, गुण सांग. Raid out, one point.
पंधरा सहा, पंधरा सहा. Third raid, third raid.
Third last five minute, शेवटची पाच मिनिटे. पंधरा सहा, श्रीराम पंधरा, तलासरी सहा.
काय?
One point Shriram.
Raid out, one point Shriram. Last four minute, शेवटची चार मिनिटे.
हे लॉस्ट कोणाकडे आहे रे? हे पूजा, हे लॉस्ट कोणाकडे? हा, लॉट लॉट
Raid out, no cross, one point to Shriram.
त्यांच्याकडे आहेत का? इकडे असतील ना कुठे ठेवलेलं?
त्यांच्याकडे जाते वही त्यांच्याकडे.
Super tackle, two point to Talasari. Just last three minute, शेवटची तीन मिनिटे.
खेळण्याच्या दृष्टीने कुर्लाई आणि युवा माता या दोन्ही संघांना शेवटचा पुकार, शेवटचा पुकार. आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. कुर्लाई आणि युवा माता दोन्ही संघांनी मैदानात उपस्थित राहायचंय. होली माता, युवा होली माता विरुद्ध कुर्लाई.
लास्ट टू मिनिट, शेवटची दोन मिनिटे. Raider out, one point Shriram.
Third raid. Last one minute, शेवटचे एक मिनिट.
घ्या अर्ज.
One point to Shriram. Raid out. One point Shriram.